ही अंगावर काटा आणणारी बिबट्याची थरारक दृश्य कुठल्या जंगलातील नाही तर पुणे जिल्ह्यातील आहे. बिबट्याच्या या दहशतीमुळे उत्तर पुणे जिल्ह्यातील Junnar, आंबेगाव, खेड आणि शिरूर तालुक्यात नागरिकांना घराबाहेर पडणंही कठीण झालंय. ऐन निवडणुकीच्या काळात तर प्रचाराची वेळच बिबट्याच्या दहशतीनं रात्री दहा ऐवजी संध्याकाळी सात पर्यंत खाली आली आहे. एवढंच नाही तर मतदार प्रचाराला येणाऱ्या उमेदवारांकडे विकास कामं नको तर बिबट्याचा बंदोबस्त करा अशी मागणी करतायत.
सध्या नगरपंचायत, नगर परिषद, नगरपालिकेच्या निवडणुका सुरू आहे, परंतु ह्यावेळीच्या निवडणुकीमध्ये एक वेगळ्या प्रकारची भीतीचं सावट आहे. कारण आपणा सर्वांना माहिती की महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये बिबट्याचं सावट, बिबट्याची दहशत ही प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे.
दरम्यान बिबट्यांची वाढती संख्या पाहता बिबट्याच्या प्रजनन नियंत्रणासाठी नसबंदी आणि बिबट्यांचे रेस्क्यू करा असं मत शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंनी मांडलंय. तर माजी आमदार दिलीप मोहिते पाटलांनी बिबट्याची समस्या सोडवण्यासाठी कायद्यात दुरुस्ती करून निर्णय घेण्यात येईल असा विश्वास व्यक्त केलाय.
इमिजिएट रिलीफसाठी माननीय वनमंत्री महोदयांनी एक टाईम बाउंड प्रोग्राम हा Junnar वन विभागाला किंवा वन खात्याने हा एक टाईम बाउंड प्रोग्राम आधी तयार केला पाहिजे की प्रत्येक महिन्यात एकूण किती बिबटे पकडणार, त्यातले किती बिबटे हे तुम्ही वनतारामध्ये सोडत जाणार. ही संख्या जर झपाट्यानं आपल्याला कमी करता आली तर हा इमिजिएट रिलीफ हा या प्रकरणाला मिळू शकेल.
कायदेशीर घटनेमध्ये दुरुस्ती करून काही निर्णय नक्की घेईल, परंतु लोकांचे प्राण जाऊ देणार नाही आणि बिबट्यापासून संरक्षण करण्याकरता मोठी उपाययोजना करेल, हे मी सरकारच्या वतीनं जाहीरपणानं सांगू इच्छितो.
अण्णा, खरं तर.
बिबट्याच्या हल्ल्यात आतापर्यंत Junnar वनपरिक्षेत्रातील साठ जणांचा मृत्यू झालाय. त्यामुळे Junnar चा बिबट्या बारामतीत पोहोचलाय अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवारांनी समस्येचं गांभीर्य सभेत मांडलंय.
इथं बिबट्या, अलीकड बिबट्या तर सगळीकडेच चाललेत, माझ्या बारामती पण मध्ये आले. आपल्याकडे ऊसाची शेती वाढायला लागली, बिबटे ह्या ऊसात तर त्या ऊसात, त्यांना जंगलाचं काही माहितीच नाही, पकडून जंगलात सोडावे तरी अडचण. आता वनताराला पाठवलंय, परंतु ते म्हणले पन्नासच्या पुढे आम्हाला देऊ नका. बिबट्यांची संख्या बाराशेच्या पुढे गेली आणि त्याच्या संदर्भात केंद्रीय वन विभागाच्या मंत्री महोदयांची पण चर्चा चालली आहे.
एकूणच निवडणुकीत विकास कामांपेक्षा बिबट्याचा मुद्दा जास्त चर्चेत आहे. प्रचारातला बिबट्याचा प्रश्न निवडून येणाऱ्या उमेदवारांसाठी मोठं आव्हान असणार आहे. Rohidas Gadge, Saam T V news, Junnar, Pune.